Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सुपुत्र तथा आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक सुरेंद्र थोरात यांचा वाढदिवस सोमवारी विविध सामाजिक उपक्रम राबवून संपन्न झालाय. यावेळी संध्याकाळी पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यास आरपीआयच्या राज्य पातळीवरील आणि सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थित राहून सुरेंद्र थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलाय. जिल्हाध्यक्ष थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी बाजारतळावरती आयोजित मोफत हृदयरोग आणि अस्थिरोग तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, महाराष्ट्र काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत ओगले, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब दिघे, बाळासाहेब खांदे तसेच कृष्णा मुसमाडे, दीपक पठारे आदींसह मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. शिबिरामध्ये जवळपास 100पेक्षा जास्त रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली आहे, तर 70 तरुणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. संध्याकाळी देवळाली प्रवरा डेपो इथून जिल्हाध्यक्ष थोरात यांची डीजेच्या निनादामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. जेसीबीच्या साहाय्यानं यावेळी पुष्पवृष्टी करण्यात आली. हे मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलंय. आणि त्यानंतर बाजार तळावरती पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यास आरपीआयचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, विजय वाघचौरे, बाळासाहेब गायकवाड, दीपक गायकवाड, एकलव्य संघटनेचे संस्थापक शिवाजी ढवळे, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, डॉक्टर चेतन लोखंडे तसेच शिवसेनेचे दत्ता कडू, अशोक थोरे, प्रहारचे अप्पासाहेब ढूस, वैभव ढूस, पप्पू बनसोडे, संजय भैलुमे तसेच विलास साळवे, सुशील धायजे, सुनील शिरसाट, आशिष शेळके, राजू गवांदे, अनिल रणवरे तसेच करण कोळगे, राजू जगताप, राजू उबाळे, सतीश मगर, मोहन आव्हाड, विजय पवार, सुभाष त्रिभुवन, दीपक मगर, मनोज काळे, रमादेवी धीवर तसेच सीमा बोरुडे, सुनीता थोरात, स्नेहल दिवे तसेच आरपीआयचे राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच सुरेंद्र थोरात मित्रमंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
यावेळी गोरगरीब महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध विचारवंत आणि व्याख्याते विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यान यावेळी संपन्न झालंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माऊली भागवत, दासूभाऊ पठारे, राजू थोरात, सोमा भागवत, कुमार भिंगारे, सचिन घोरपडे, संजय संसारे, गंगा गायकवाड, किशोर पंडित तसेच अतिक शेख, खली इरले, राजू बर्डे, सागर संसारे, शंकर धोत्रे, लालू पंडित, अर्शद शेख, प्रेम गायकवाड, नितीन मोरे, करीम शेख आदींसह सुरेंद्र थोरात मित्रमंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन कुमार भिंगारे यांनी केले तर आभार सुरेंद्र थोरात यांनी मानले आहेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.